शब्द मन आणि प्रेम. ओके, Shubh Kriya. आहा. सो पार्ट आहे 276. तर Kriya लगेच Shubhला बाजूला पुश करत बोलते की तू ना खरंच खूप चालू इन्सान आहेस, तुला बोट काय देते तर माझा हातच पकडून घेतो. तर Shubh बोलतो की बेबी पण तू इतकं काही पण खात असते तरी तुझं कसं काय स्टमक वाढत नाही, कुठलं काही वाढत नाही आणि वेट पण 55च्या पुढे जात नाही. नाहीतर Kriya बोलते की ते माझं पर्सनल केअरचं सिक्रेट आहे, सो मी तुला नाही सांगणार. तर Shubh बोलतो की हा नको सांगू, पण हे असं मेंटेन करून असते स्वतःला, म्हणूनच तर मला राहवत नाही ना. तर Kriya बोलते की मग मी होऊ का कशी पण, लाईक वाढू देऊ का वेट वगैरे. तर Shubh बोलतो की नो वे, बिलकुल नाही, कधीच नाही या बेबी, प्लीज असा काही विचार पण नको करू ग. तर Kriya okay बोलून रेडी होते आणि मग तसंच Shubh पण रेडी होतो आणि मग दोघेही खाली जातात. ओके, Shubh bike काढून घेऊन येतो पार्किंगमधून आणि मग Kriyaला घेऊन घरी जायला निघतो. तर बाहेर वातावरण असं थंड थंड असतं, तर Shubh बोलतो की क्रियू पटकन तू स्कार्फ बांधून घे किंवा असं डोक्यावरून घेऊन घे, कारण थंड हवेमुळे तब्येत खराब होऊ शकते. तर Kriya बोलते की नाही नको ना, असंच बरं वाटत नाही मला, मस्त थंड थंड. तर Shubh ओरडून सांगतो की घे म्हटलं ना मग ऐकत जा. तर Kriyaला वाईट वाटतं आणि तसंच सॅड फेस करून घेते आणि मग घरी पोहोचतात. तर Shubh बोलतो की या कीज ठेव ग जवळ. तर Kriya बोलते की मी नाही ठेवणार, तूच ठेवून घे, जेव्हा तेव्हा मला ओरडत असतो, माहिती आहे ना बरं नाही मला, तरी असं ओरडतो. तर Shubh तसंच हसत Kriyaला असं बॅक हग करत आणि बोलतो की नॉर्मली तर बोललो होतो ग, मग असं सॅड का झाली तू? तर Kriya बोलते की चांगलाच ओरडून बोलला तू, काही नॉर्मल वगैरे बोलत नाही आणि मला बरं नाही आहे तरी असं ओरडला, कळलं ना? हां हां कळलं. <laughs> Then तसंच दोघंही आत येतात आणि हॉलमध्ये बसतात. मग सगळे विचारत असतात Kriyaला कशी आहेस वगैरे. Then Kriya सांगते की मी बरी आहे आता. Then Kriyaला बोलतात की आता 3-4 दिवस तरी घरीच राहा, ऑफिसला जाऊ नको, पूर्ण बरी झाली की मग जा. तर Kriya हो बोलते आणि मग Shubhला येतो Vanshikaचा कॉल. तर Shubh बघतो आणि तसंच 1 मिनिट बोलून बाहेर चालला जातो. Then Kriya विचारात पडते की असं कोणाचा कॉल आहे जे बाहेर जाऊन बोलत आहे, नाही तेव्हा तर सगळे कॉल्स माझ्याच समोर घेतो, मग आता कोणाचा कॉल आला असेल? तर घरचे Kriyaला बोलत असल्यामुळे Kriya बाहेर जाऊ शकत नाही आणि मग 5-6 मिनिट बोलणं झालं की Shubh आत येतो कॉल कट करून आणि हॅप्पी असतो खूप. तर Kriyaला राहवत नाही तर Shubhच्या फॅमिली पुढेच विचारते की काय झालं, कोणाचा कॉल होता? हां, बाप रे, लग्नाआधीच. <laughs> तर Shubh आधी काय सांगू म्हणून कन्फ्यूज होतो आणि मग सांगतो की ऑफिस कलिगचं होता, असंच नॉर्मल बोलणं चालू होतं. तर हे सांगताना Shubhचे एक्सप्रेशन बघून Kriyaला कन्फर्म होतं की Shubh खोटं बोलत आहे आणि मग तसंच शांतच असते. आणि Shubh बोलतो की चला जेवण करून घेऊ, मला भूक लागली आहे. Then सगळे जेवायला बसतात आणि जेवण वगैरे झाल्यानंतर 10 मिनिट बसतात आणि Shubh बोलतो की चल आम्ही निघतो, मला काम आहे. सो तसंच Kriya विचारते की काय झालं, काय काम आहे तुला, बस ना पुन्हा 10-15 मिनिटं प्लीज, घरी मला बोर होतं एकटं एकटं. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि बसतो आणि फोन यूज करायला घेतो, पण फोन काढताच थोडा बाजूला होतो आणि ब्राईटनेस कमी करून यूज करत असतो. तर Kriyaच्या लक्षात येतं हे सर्व, पण शांतच राहून सगळं बघत असते. काही वेळाने Kriya बोलते की चल जायचं का, तर Shubh हो बोलतो आणि मग दोघेही फ्लॅटवर यायला निघतात. तर Shubhला Kriya विचारते की तुझं फोनमध्ये काय चाललंय नक्की, मी इव्हनिंगपासून बघत आहे, असं काय आहे त्या फोनमध्ये? तर Shubh बोलतो की काही नाही, तू प्लीज उगाच डाऊट घ्यायची कामं करू नको, मला नाही आवडत हे असलं वागणं, सो प्लीज. तर Kriya बोलते की अरे मी सहज विचारलं तुला, मला वागण्यावरून जे लक्षात आलं तेच, मग त्यात इतकं चिडून बोलायची गरज काय, काही नाहीच आहे तर चांगलंच आहे, पण जर काही असेल तर तितकंच वाईटही आहे. तर Shubh परत चिडून बोलतो की तू प्लीज हे टॉन्ट देणं बंद कर, मला हे असलं टॉन्ट ऐकलं की जास्तच राग येतो, सो नको करू अशी कामं. तर Kriya ठीक आहे बोलून शांतच बसते. अच्छा. <laughs> मग दोघेही पोहोचतात आणि मग Shubh बाईक पार्क करून येतो आणि मग दोघेही जातात फ्लॅटवर. Then TV on करून Shubh मॅच बघत बसतो सोफ्यावर आणि Kriya phone घेऊन बसलेली असते. तर Shubh मस्त फोन काढतो आणि ते यूज करतच मॅच बघत असतो. सो मग काही वेळाने Kriya घरी वगैरे बोलते कॉल करून आणि मग तसंच Shubh जवळ येते आणि Shubhच्या गोदीमध्ये बसत असते. तर Shubh बोलतो की अगं काय झालं, थांब ना, मॅच बघू दे ना मला. तर Kriya बोलते की तू सारखा चिडत काय आहेस माझ्यावर, इतके नकोशे झाले का मी तुला, असं काय असेल तर सांग. तर यावर Shubh बोलतो की अगं पण सारखं सारखं काय जवळ जवळ येत असं शांत बसवत नाहीये का तुला लांब वगैरे, हां बापरे. तर Kriyaला खूप वाईट वाटतं, खूप हर्ट होते Kriya. Then तसाच रडतच रूममध्ये चालली जाते. तर Shubhच्या मनात विचार येतो की Vanshikaमुळे मी कुठेतरी Kriyaसोबत खूप वाईट वागत आहे, तिला बरं नसताना सुद्धा. तर तसंच Shubh फोन ठेवतो, TV बंद करतो आणि बेडरूममध्ये जातो. तर Kriya खूप रडत असते. तर Shubh येतो जवळ आणि मागून हग करत बोलतो की प्लीज बेबी शांत हो, असं रडू नको ना. तर Kriya Shubhला बाजूला पुश करत रडतच बोलतो की प्लीज स्टे अवे, नाही येत आहे आता मी जवळ, तुला इतकी नको आहे ना मी, तर ठीक आहे, आता साधं बोट पण टच नाही होऊ देत. आणि बेडवर सुद्धा झोपताना मध्ये मध्ये असे पिलो लावते की नाही बघशील तू. बापरे, Kriyaला चांगलंच लागलं मनाला.
Shubh बोलतो की प्लीज क्रियो, आधी हा रडणं बंद करे, असं नको बोलू आणि नको वागू. मी वेगळं विचारत होतो म्हणून तसा रिॲक्ट झालो, पण मला तसं काही नव्हतं बोलायचं आणि माझा कधी हा इंटेन्शन पण नव्हता. आणि इवन मला तू जवळजवळ हवी असते. खूपदा तर तूच मला काय सारखं सारखं चिपकून असतो म्हणून चिडली आहेस. स्वतः असं नको वागू प्लीज बेबी, सॉरी ना. तर Kriya अश्रू पुसून घेतच बोलते की नो सॉरी नो नथिंग, जे बोलली ते लक्षात ठेव आणि तसं राहा आता, नाहीतर मी आईंना सांगते की हा असा असा रडवतो मला. तर Shubh घाबरून जाऊन बोलतो की असं घरी सांगून मला ऐकवलं घरचे तर मी पुन्हा वाईट वागणार, पुन्हा त्रास देणार. हो का? तर Kriya बोलते की हो का, आई काहीतरी ऐकवल्यावर तुला बोलायचं काय ते सुचत नाही आणि तुझं वाईट वागणं वाढवणार तू. माझ्या पुढे तरी खोटं बोलणं बंद कर आणि जा तू हॉलमध्ये झोप, माझी मी एकटी एकटी झोपते इथे. तर Shubh बोलतो की मी पण इथेच झोपणार अगदी तुला हग करून. तर Kriya परत चिडून बोलते की नो वे, मला हग काय आता मी टच पण नाही करू देणार आणि स्वतः पण नाही करणार आणि पिलो पण सेट करते की नाही बघ इथे मध्येच. आणि तसंच पिलो घेत असते Shubh, तसंच चान्स बघून Kriyaला बेडवर झोपवतो आणि मस्त Kriyaवर येतो, टाईट हग करतो आणि दोन्ही हात पकडून असतो. तर Kriya बोलते की मला सोड, नाही तर मी खूप जोरात चावा घेणार तुला कुठेही कुठेही, कळलं? तर तसंच Shubh मस्त स्माईल करत Kriyaच्या डोळ्यात बघत बोलतो की घे ना बेबी, घे ना, मस्त असा जोरात चावा घे, मग तुलाच बघून रडायला येईल. तर Kriya शांतच असते असं एकसारखं बघत आणि मग हळूच बोलते की तुला काहीच लाज नाही ना, म्हणून असं हसत बघत आहेस. तर Shubh तसाच पटकन Kriyaच्या दोन्ही गालावर किस करत बोलतो की लाज वगैरे सर्व आहे ग, पण फक्त अक्कल कमी आहे म्हणून कधी कधी विनाकारण माझ्या क्रियूला लढवतो. ए बाय the way, तू कमी रडली तरी अश्रू खूप येतात तुझे, असं का ग? Kriya बोलते की ते मला नाही माहिती आणि बाजूला होतो, उठ, मला उठायचं आहे. तर Shubh बाजूला होतो. <laughs> तर Kriya आपले शॉर्ट्स घेते आणि दुसऱ्या रूममध्ये जायला निघते. तर Shubh बोलतो की अगं तिकडे का जात आहेस, इथेच चेंज करा ना, माझ्यासमोर कसली लाज आता. तर Kriya बोलते की मी काय मुलगा आहे का असं ओपनली चेंज करायला, कितीही काही झालं असेल तरी मला लाज वाटते आणि हे लग्नानंतर पण सेम असेल, सो मी तुझ्यापुढे कधीच काही चेंज करणार नाही आहे, ओके? तर Shubh ठीक आहे बोलतो आणि जा बोलतो. आणि मग Kriya जाते आणि चेंज करून येते, शॉर्ट्सवर येते, बेडवर येते आणि सांगितल्याप्रमाणे मध्ये पिलो ठेवत असते. तर Shubh विचारतो की अगं आता का ठेवत आहेस इथे पिलो? तर Kriya सांगते की बरोबर आहे, मला टच होऊ द्यायचं नाही आहे काही, सो मी हे ठेवूनच झोपणार आहे. हां. <laughs> माय गॉड.
Next part is coming soon guys. अजून झोपायचे आहेत दोघे, बघू आता पुढे काय घडेल. सो पार्ट 277 मध्ये बघू Shubh हे ऐकून शांत बसतो की काही बोलतो आणि Kriyaला असं हग न करता झोप येईल का, आणि Shubh काय करतो या बाबतीत, आणि Vanshikaचा टर्न केव्हा येतो, कसं येतो आणि त्यामुळे स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. अह. <laughs>